नमस्कार. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव प्रकल्पातील सदनिकांकरता अर्ज प्रग अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपले स्वागत आहे. सदर अर्ज प्रक्रिया आपल्याला P C M C dot P M A Y dot O R G या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करावायचे आहे. आपल्याला मोबाईल नंबर, आधार नंबरला जो लिंक आहे तो मोबाईल नंबर टाकून आपल्याला लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन ह्या बटनावर क्लिक केल्यावरती आपल्याला एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पी येथे टाकावायचे आहे. सदर ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी यावर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटन क्लिक केल्यावरती आपल्याला मुख्य पृष्ठ येणार आहे. त्याच्यावरती apply to P M A Y या बटनावर क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर पहिली स्टेप जी आहे आपली, त्याच्यामध्ये सर्वसाधारण संमती दिसेल तुम्हाला. त्याच्यामध्ये ही सगळी दिलेली माहिती तुम्ही पूर्ण वाचायची आहे. नंतर वरील प्रमाणे मी माझी शे-, माहिती शेअर करतोय, इथे क्लिक करून सेव्ह आणि प्रोसीड करायचे. आणि प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला बेसिक ॲप्लिकंट आयडेंटिफिकेशन म्हणजे इथं, अं, ज्यांच्या नावाने आपण अर्ज करणार आहोत त्यांची माहिती भरायची आहे. सर्वप्रथम इथं नेम ऑफ ॲप्लिकंटमध्ये ज्यांच्या नावाने अर्ज करतोय त्यांचं पूर्ण नाव टाकायचंय. आधार नंबरवरती जसं आधार कार्डवर जसं दिलंय त्या हिशोबाने. त्याच्यानंतर आपल्या अर्जदाराचं ईमेल I D टाकायची आहे व एक अल्टरनेट मोबाईल नंबर द्यायचा आहे, जेणेकरून जर तुमचा मूळ नंबर जर बंद असेल तर त्या नंबरवरती तुम्हाला पुढची माहिती भेटेल. ती नंबर टाकल्यानंतर आपल्याला सेव्ह आणि प्रोसीड करायचे आहे. सेव्ह आणि प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला सदर अर्जाची पुढील प्रक्रिया ही पेमेंट करावयाची आहे. त्यासाठी दहा हजार पाचशे इतके पेमेंट करावयाचे आहे. खाली वरील प्रमाणे अटी व शर्ती मला मान्य आहेत इथे क्लिक करून सेव्ह या बटनावर क्लिक करावयाचे आहे. त्यानंतर आपल्याला डुडुळगाव प्रोजेक्टचे नाव दिसेल आणि दहा हजार पाचशेचं पे नाव या बटनावर क्लिक करून दहा हजार पाचशे आपली इतकी पेमेंट करावयाचे आहे. त्यासाठी क्रेडिट कार्डद्वारे, डेबिट कार्डद्वारे, इंटरनेट बँकिंगद्वारे, क्यू आर कोडद्वारे आणि यू पी आयद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. सदर अर्ज आपल्या डेबिट कार्डचे किंवा क्रेडिट कार्डचे सगळे डिटेल भरून झाल्यानंतर आपण मेक पेमेंट या बटनावर क्लिक करून पेमेंट करावायचे आहे. आपल्याला पेमेंटचं ऑप्शन येईल, तिथे, अ, तीन चार ऑप्शन दिलेले आहेत, चार पाच ऑप्शन दिलेले आहेत. एक क्रेडिट कार्ड, जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर त्याच्याद्वारे भरू शकता. नंतर डेबिट कार्ड, डेबिट कार्डची पूर्ण माहिती भरून तुम्ही सगळे प-, पेमेंटची प्रोसेस करावयाची आहे. नंतर अदर डेबिट कार्ड, इथं इंटरनेट बँकिंग, क्यू आर कोडद्वारे भरू शकता तुम्ही. तसेच यू पी I असेल तुमचं, यू पी आयद्वारे तुम्ही भरू शकता. एकदा पेमेंट तुमचं पूर्ण झालं त्याच्यानंतर मेक पेमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या ट्रान्झॅक्शनचं ॲक्नॉलेजमेंट दिसेल. त्याच्यामध्ये आपलं ट्रान्झॅक्शन स्टेटस सक्सेस असं दिसून येईल. त्यानंतर आपल्याला go back to P C M P M A Y portal या बटनावर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर आपल्याला आपण केलेल्या पेमेंटचा प्रिंट काढ रिसिप्टची प्रिंट काढता येईल. प्रिंट रिसिप्ट या बटनावर क्लिक करून आपण आपल्या पेमेंटची रिसिप्टची प्रिंट काढू शकता. त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा बेसिक ॲप्लिकंट आयडेंटिफिकेशन ह्यामध्ये अर्जदाराचा पॅन कार्ड नंबर टाकायचे आहे. अर्जदाराचा पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असेल तर येस या बटनावर क्लिक करायचे आहे आणि आधार नंबर टाकायचे आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करायचे आहे. जर तुमच्याकडे आधार तुमच्या आधार नंबरला मोबाईल लिंक नसेल तर नो करायचं आहे आणि फक्त आधार कार्ड नंबर टाकून तुमचा व्हेरीफाय या बटनावर क्लिक करून सेव्ह आणि प्रोसीड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड आधार कार्ड जो आहे त्याचे पुढील आणि मागची दोन्ही बाजूंची P D F, J P G किंवा पी एन जी या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. त्यानंतर पॅन कार्ड तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर दोन्ही अपलोड झाल्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्ह आणि प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला पत्ता म्हणजे तुम्ही जिथे राहता त्याबद्दल तुम्हाला माहिती भरावायची आहे. त्यामध्ये चार स्टेप आहेत. पहिल्या स्टेपमध्ये हाऊसिंग स्टेटस आहे. यामध्ये तुम्हाला वॉर्ड नाव टाकायचं आहे, म्हणजे तुम्ही आता ज्या वॉर्डमध्ये राहता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या त्या वॉर्डचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर स्लम म्हणजे तुम्ही जर आता एखाद्या स्लममध्ये राहत असाल, झोपडपट्टी क्षेत्रामध्ये राहत असतील तर तुम्ही त्या झोपडपट्टीचे नाव टाकायचे आहे. जर नसेल राहत तर नॉन स्लम करून तुम्ही पुढील माहिती भरू शकता. पुढील माहिती एरिया नेम आहे, म्हणजे आपलं एरिया कोणत्या क्षेत्रामध्ये येते त्याचं नाव आपल्याला टाकायचं आहे इथं. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. दुसरी स्टेप जी आहे ती करंट ॲड्रेस म्हणजे सद्यस्थितीत तुम्ही कुठे राहता, तर त्याच्यामध्ये पहिलं पिनकोड टाकायचं आहे त्या एरियातलं, नंतर महाराष्ट्र आपलं स्टेट टाकायचं आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, नंतर एरिया टाकावायचे आहे आपले, नंतर एरिया किंवा रस्त्याचं नाव आपलं आणि घराचे फ्लॅ घर नंबर, फ्लॅट नंबर जे काही असेल ते टाकून सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. तिसरी स्टेप जी आहे ती परमनंट ॲड्रेसची स्टेप आहे. यामध्ये तुम्ही जर आता परमनंट आणि तुमचा सद्यस्थितीचा ॲड्रेस जर सेम असेल तर वरी वरती ह्या बटन चेकबॉक्स वरती क्लिक करायचे आहे आणि जर नसेल तर तुम्हाला तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे जो म्हणजे गावाकडचा असू शकतो तुमचा, त्याची माहिती इथं पूर्ण भरायची आहे. भरून सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे.
चौथी जी स्टेप आहे त्याच्यामध्ये तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून वास्तव्यास आहात त्याची माहिती भरायची आहे इथं. नंतर त्याच्यानंतर सिलेक्ट ओनरशिपमध्ये तुम्ही स्वतःचं घर आहे, रेंटेड आहे किंवा इतर काही आहे त्याबाबत माहिती भरायची आहे. नंतर जे सध्या राहत असलेलं घर आहे ते पक्का आहे किंवा सेमी पक्का आहे, कच्चा आहे याबाबत माहिती भरायची आहे. नंतर सध्या राहत असलेल्या घराचं तुम्हाला एरिया टाकायचा आहे, तो म्हणजे स्क्वेअर फीटमध्ये टाकायचा आहे तुम्हाला कार्पेट एरिया तो. त्याच्यानंतर किती रूमचं घर आहे किचन सोडून त्याची माहिती भरून मग सेव्ह आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करायचे आहे. चौथी जी त्याच्या पुढील जी स्टेप आहे तुमची एम्प्लॉयमेंट आणि फायनान्शियल, म्हणजे अर्जदार आता तुमचा जो आहे कुठे कामाला आहे, म्हणजे सेल्फ एम्प्लॉयड आहे तो, सॅलरीड आहे, रेग्युलर म्हणजे वेजवरती आहे, कामगार आहे किंवा इतर आहे, ह्याची माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर ऑक्युपेशनमध्ये डिटेलमध्ये म्हणजे तुम्ही काय काम करता त्याबाबत माहिती भरायची आहे. नंतर तुमचं मासिक उत्पन्न जे आहे त्याच्याबाबत माहिती भरायची आहे इथं. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर राशन कार्ड असेल तर येस करायचं आहे आणि त्याचा नंबर टाकायचा आहे. जर नसेल तर नो क्लिक करून सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बँक खात्याचे तपशील आपले इथं नमूद करायचे आहेत. बँक अकाउंट नंबर, तो नंबर परत कन्फर्म करण्यासाठी पुन्हा टाकायचं. नंतर I F S C code, bank name, bank branch हे सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये भरायचे आहेत जे की तुमच्या बँक पासबुकवर उपलब्ध असतील. त्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करून पुढच्या स्टेपला जायचे आहे. पुढची स्टेप जी आहे ती फॅमिलीचे डिटेल ह्याच्यामध्ये भरायचे आहेत आपल्याला, म्हणजे तुमच्या कुटुंबात कोण कोण राहतात त्याच्यामध्ये पहिल्या स्टेपमध्ये अर्जदाराचीच माहिती भरायची आहे. पूर्ण नाव, जेंडर तुमचा जो स्त्री पुरुष काय असेल तो, नंतर डेट ऑफ बर्थ भरायचे आहे, लग्नाची स्थिती म्हणजे अनमॅरिड मॅरिड आहे ते टाकायचे. त्याच्यानंतर रिलिजन तुमचा कास्ट ते टाकायचे आहे याच्यामध्ये. नंतर ॲप्लिकंटच्या वडिलांचे नाव जे असेल ते इथं टाकायचे आहे. त्याच्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. दुसरी स्टेप जी आहे अर्जदाराचा फोटो तो इथं P N G, J P G किंवा पी डी एफ ह्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये तुम्ही करू शकता. ते भरल्यानंतर तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड करायचे आहे. नंतर तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक राहतात त्याची माहिती इथं भरावायची आहे. मग त्याच्यामध्ये एक असतील, दोन असतील तर इथं त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मग जेवढे तुम्ही इथं वरती क्लिक करता त्या सगळ्यांची माहिती इथं भरायची आहे. त्यांचे पूर्ण नाव, रिलेशनशिप, आधार ते सगळी माहिती भरून मग तुम्हाला सेव्ह आणि या प्रोसीड या बटनावर क्लिक करून पुढे जायचे आहे. त्याच्यानंतर जर अर्जदार जर अपंगत्व अपंग असेल तर ते येस असेल तर येस करायचं आहे आणि तुमचा जो अपंगत्वाचा प्रमाणपत्र क्रमांक असेल तो इथं टाकायचा आहे आणि जर नो असेल तर नो वर क्लिक करून प्रोसीड करायचे आहे. मागील सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आता अपलोड डॉक्युमेंट्स या विंडोवर आलेलो आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम इन्कम प्रूफ डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावयाचे आहे. त्यासाठी खाली आपण पूर्ण माहिती दिलेली आहे, जसे की इन्कम प्रूफमध्ये आपण उत्पन्न दाखला तहसिलदार पिंपरी चिंचवड हवेली मुळशी यांचे स्वाक्षरीने सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाची किंवा एक वर्षाचा इनकम टॅक्स रिटर्न किंवा फॉर्म सोळा सोळा अ सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे अपलोड करायचे आहे. तसेच दुसरा डॉक्युमेंट जो आहे, आहे आपल्याला तो जात प्रमाणपत्राचे आहे. म्हणजे जर तुम्ही जर कास्टमध्ये अपलोड अर्ज करत असाल तर त्याच्यासाठी जात प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. अनुसूचित जाती, जमाती, वि जा ब झ, इतर मागासवर्गीय, फक्त अर्जदाराचे कुटुंबातील इतर सदस्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही आणि त्यातल्या त्यात फक्त महाराष्ट्रातील रहिवासी यांचेच फक्त जात प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र जर जो अर्जदार ज्यांच्या नावाने तुम्ही अर्ज करताय तर त्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास तो देखील अपलोड करण्यात यावा. त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील सर्व सदस्यांचे पिंपरी चिंचवड शहरातील पत्ता असलेले आधार कार्ड आपल्याला अपलोड करावायचे आहे. त्यानंतर अर्जदार व सह अर्जदार यांचे पॅनकार्ड अपलोड करावायचे आहे. नंतर अर्जदार यांचे बँक पासबुक, त्यांच्या पासबुकचे पहिले पान म्हणजे पासबुक खाते तपशील पृष्ठ व रद्द केलेला चेक अपलोड करावायचे आहे. त्यानंतर अर्जदार यांचे पिंपरी चिंचवड शहरातील पत्ता असलेले मतदान ओळखपत्र अपलोड करावायचे आहे. त्यानंतर भाडे करार नोंदणीकृत ऑब्लिक नोटरी किमान पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर संमतीपत्र नातेवाईकांकडे जर राहत असेल तुम्ही तर त्याचे संमतीपत्र शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील पिंपरी चिंचवड शहरातील पत्त्याचे अपलोड करावायचे आहे. त्यानंतर ज्या ॲड्रेसवरती तुम्ही राहताय त्याचे चालू महिन्याचे वीज बिल आपल्याला अपलोड करावायचे आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल दाखला फक्त महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्याचा, आणि जर आपण अपंग या कोट्यातून जर दिव्यांग या कोट्यातून जर अर्ज करत असाल तर त्याचे दिव्यांग प्रमाणपत्र अपलोड करावायचे आहे. सदर सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपल्याला बाकीचे जे डिटेल्स आहेत तुमचे, मग कुटुंबाचे जर तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे जर डॉक्युमेंट्स अपलोड करावायचे असतील जसे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा काही इतर डॉक्युमेंट्स असतील ते तुम्ही अपलोड करायचे आहेत. सगळं सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केल्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक डिस्क्लेमर दिसून येईल, तो तुम्ही वाचून घ्यायचे आहे व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला जर प्रिंट काढायची असेल तर प्रिंट या बटनावर क्लिक करून तुमच्या अर्जाची तुम्ही प्रिंट काढू शकता. सदर अर्ज भरताना आपल्याला काही अडचण आल्यास तर डाव्या साईडला दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर आपल्याला कॉल करून किंवा व्हॉट्सॲप करून आपण त्यावर शंका विचारू शकता. त्याचे चोवीस तासात आपल्या शंकांचे निराकरण करण्यात येईल. धन्यवाद.